शेतकऱ्यांचं कर्ज संपूर्णपणाने माफ करावं, शेतीमालाला रास्त हमीभाव मिळावा, पीक विम्याचं संरक्षण मिळावं, शक्तीपीठ सारखे महामार्ग रद्द केले जावेत आणि shetkari कसत असलेल्या जमिनी त्यांच्या नावे व्हाव्यात, या मागण्यांसह अपंग आणि इतर समुदायाच्या एकूण 10 मागण्यांसाठी nagpurच्या परिसरामध्ये एक जबरदस्त आंदोलन बच्चू कडू यांच्या प्रमुख पुढाकाराने आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या 28 तारखेच्या आंदोलनामध्ये kisan सभेच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण सहभागी होतोय. त्याचबरोबर राजू शेट्टी साहेब आहेत, रविकांत तुपकर आहेत, महादेवराव जानकर आहेत, हे सगळे नेते सुद्धा या आंदोलनात सहभागी होत आहेत. Maharashtra भरातील shetkari सुद्धा मोठ्या संख्येने या आंदोलनात येत आहेत. शेतकऱ्यांच्या या सगळ्या मागण्यांचा सकारात्मक विचार राज्य सरकारने करून या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारचं आवाहन आम्ही करतोय. मोर्चासाठी सबंध Maharashtraतून शेतकऱ्यांनी येऊन आपल्या ह्या मागण्यांसाठी जो एल्गार पुकारला जातोय त्यात सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा Maharashtrabharatil जनतेला आम्ही करतो आहोत.